कडकनाथ कोंबडीमधून शेतकऱ्याला लाखोंचा नफा, महिन्याला कमवतोय 2 लाखांचं उत्पन्न. शेतकरी मित्रांनो, मध्य प्रदेशातील सतना जिल्ह्यातील जुकेही या गावातील विपिन शिवहरे हा तरुण उद्योजक आज यशस्वी कडकनाथ कोंबडी पालन व्यवसायाचा मालक बनलाय. साध्या कल्पनेतून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज आंतरराष्ट्रीय बाजारापर्यंत पोहोचलाय. कडकनाथ ही कोंबड्यांची अनोखी जात हिच्या खास गुणधर्मामुळे बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणीला असून याच व्यवसायाला विपिन यांनी आपल्या करिअरचा पाया बनवला. या उपक्रमाची सुरुवात त्यांचा मित्र अंकित बडारिया यांनी 5 मित्रांमध्ये ही कल्पना सर्वप्रथम मांडली होती. भारतातील वाढत्या मांसाहारी बाजारपेठेत कडकनाथची मोठी संधी असल्याचं विपिन यांनी ओळखलं. त्यांनी सुरुवातीला या जातीबद्दल सविस्तर अभ्यास केला. तिचे फायदे, संगोपनाची योग्य पद्धत, बाजारातील मागणी यावर भरपूर संशोधन केलं. विपिन रावांच्या या फार्ममध्ये मुख्यतः कडकनाथ पिल्लांची विक्री होत असून ते कोंबड्यांची अंडी स्वतःच्या यंत्रात उबवून ते दर महिन्याला सुमारे 3000 पिल्लं विकतात, ज्यातून त्यांना जवळपास 2 लाख रुपयांचं मासिक उत्पन्न मिळते. याशिवाय मोठ्या कोंबड्यांची विक्री करून ते दर महिन्याला अजून 30 ते 40 हजार रुपये कमवतात. आपल्या पोल्ट्री फार्ममधील कामासाठी त्यांनी अनेकांना रोजगार दिला असून त्यामुळं विपिन यांना बाजारपेठेत लक्ष देण्यासाठी आणि व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी वेळ मिळाला. तसेच त्यांनी आपला नफा परत व्यवसायात गुंतवला असून सुरुवातीला केवळ 200 पिल्लापासून सुरू झालेला हा व्यवसाय आज 2000 पिल्लापर्यंत वाढला आहे. कडकनाथ पिल्लं आणि कोंबड्या आता फक्त त्यांच्या गावापुरत्या मर्यादित राहिल्या नसून बहारीनसारख्या आखाती देशातही निर्यात केल्या जातात. आज विपिन फक्त स्वतःसाठीच नव्हे तर इतरांसाठीही रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करत आहे. शून्यापासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज मोठ्या यशात बदलला असून त्यातून मिळणारा सन्मान आणि समाजात मिळालेली प्रतिष्ठा हेच त्यांच्या मेहनतीचं खरं फळ असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारच्या नवनवीन यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि Instagram पेजलाही फॉलो करा.